Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifeच्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे सोमवार आणि आता वाजले दुपारचे, म्हणायला गेले ना तर 3:45 वाजतात. आणि आता आम्ही जेवायला घेतो आहे, कारण आज ना मला सकाळी उठल्यापासून ना माझा हा अंगठा लय दुखत होता. कालपासूनच दुखतो आहे थोडा, कोणा त्या साईडला झाल्यामुळे ना का होतं, कामं होत नाही माझ्याने. तर आज मी योगिनी मॅडमला पण मेंदूवडा दिला डब्याला आणि तिला मी रिक्वेस्ट केली की मला काय जमणार नाही करून, कारण माझं लय अंगठा दुखतं आणि चपातीचं पीठ मळता पण नाही होणार. त्यामुळे ती बोलली ठीक आहे मम्मी. तर आणि आम्ही पण रात्रीचं जेवतो आहे. रात्रीचं म्हणायला गेलं तर रात्री मी भात घातलेला होता, तो काय खाल्ला नाही, थोडंसं होता दुपारचा भात, तोच खाल्ला मी रात्री. आणि मग रात्रीचा भात केलेला तो तसाच ठेवला. तो आता मी आणि नेत्रा नाही तो भात आणि नेत्रा आणि मी त्या दिवशीची सोयाबीनची भाजी थोडीशी होती ती घेतले. आता जेवून घेते. वाजले आता दुपारचे 3:45 होतोय, पण काय करणार, थोडं कालचा व्हिडिओ पण एडिटिंग करायचा होता, तो गेल्याशिवाय मी पुढचा का व्हिडिओ करू नाही शकत माझा, त्यामुळे मला थोडं लेट होतो. तर चला आता जेवून घेते आणि मग बाकीचे कामं दाखवते. तर चला आता जेवून घेतलं आहे आणि जेवता जेवता माझे मिस्टर आले. ते तर कामामध्ये आज खूप बिझी आहे, तरी काय माहीत वेळ काढून आले जेवायला. काय मिस्टर, तुम्हाला काय बोलायचं आहे? आज जेवण कसं होता?
परवाच होता पण टेस्टी होता.
जेवण वाया नाही घालवायचं.
हा, जेवण वाया नाही घालवायचं. आणि बायकोचा माझा हात दुखतोय, त्यामुळे तिने जेवण नाही बनवलं. तिला कोणा झालाय सकाळपासून आई ग बाई ग हे चालू आहे. जेवढं तेवढं भेटलं, जेवढं तेवढं भेटलं, जेवलो आणि मी माझ्या कामाला निघालो.
आता आणि मी काय बोलते, आता संध्याकाळचं काय करायचं हो?
संध्याकाळी तुझं बोट कापायचं आहे.
मिस्टर चालले परत. ते आलेले होते, ते आज कामात भरपूर होते, चेंज करायला आलेले, तर बॉडी खराब झालेली. म्हणजे बाबा थोडं उरलेलं होतं तो जेवण
चेंज कर बोलली मी तुला.
अगं तरच घाण होणार आहे. तर चला वाजले संध्याकाळचे 7:30 आणि मेन गोष्ट माझा बोट दुखतोच आहे, त्यामुळे मी काम थांबून थांबून करते. आणि आज नेत्रा मॅडमने तिने काय बनवलं आहे का, आणि तिने नेमकेच 3 पावाचेच बनवले. तिला मी बोललेली होती 2 पावाचे बनव.
2 पावाचे बनव, 3 पावाचे बनव.
3 पावाचे बनवले, एकाला 2 पावाचे बोलले. तर हे नेत्रा मॅडमने बनवले, बघूया कसं लागतं त्या तीच खाऊन सांगेल, तिने बनवलंय ना.
मस्त आहे.
काय?
मस्त बनवते मी.
आता मी बघते खाऊन कसं बनवलं ते.
आम्हाला योगिनीने बनवलं.
ठीक आहे.
योगिनी बनवलं.
गुड मॉर्निंग सर्वांना. मेन गोष्ट, काल रात्री मी माझा ब्लॉग एंड नाही केला आहे, कारण माझ्या पोटात आहे ना, अंगठा तर दुखत होता आणि पोटात पण दुखत होता. तेवढा अंगठा नाही दुखत होता ना, तेवढं माझ्या पोटात दुखत होतं. त्यामुळे पुढचा मी ब्लॉग केलाच नाही. नंतर मग मी झोपून गेली आणि रात्रीच 10 वाजता उठले आणि मग वाटाणा भात केला. मग मिस्टर आले, मग मला गोळी आणून दिली आणि तेव्हा मला बरं वाटलं. आणि मग झोपून आता सकाळी उठून देवबत्ती झाली. योगिनी मॅडमसाठी मला चपाती भाजी करायची, कारण काल माझ्या पोटात काल अंगठ्याचा दुखणं सांगितलं म्हणून माझ्या पोरीने काय मेंदूवडा घेऊन गेलेली. आज नाही मी तिला तसं करणार. आज माझं दुखत असेल तरी मी तिच्यासाठी भाजी चपाती करणार आहे. तर बघा, आणि तो इथे असं टच केला ना, काही लागला काम करताना तर दुखतो. आणि पोटाचं तर दुखणं वेगळंच असं असतं. म्हणजे ब्लॉग चालू करायला घेतलं ना तर माझे दुखणं एक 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 चालू होतो आणि मग माझं मग ब्लॉग करायचं लक्ष दुसरीकडे जातं, म्हणजे दुखण्याकडे जातं आणि मग माझं ब्लॉग राहतं करायचं. आज आहे मंगळवार आणि आज मी करणार आहे चण्याची भाजी. कालच चणे मी रात्री, परवाच्या दिवशी रात्री ना मी चणे भिजून ठेवलेले होते आणि मग ते काल नाही करणार होते ना, म्हणून त्याला मी कपड्यामध्ये बांधून ठेवलेले घट्ट. आता त्याला मोड आली असेल तर सर्वात कामाला लागायचं आहे बाबा. आज बहाणा नाही चालणार कुठल्या गोष्टीचा, आज काम करणं भागच आहे. अरे एवढे मोड ना आले यार, शिट. यो हे बघा, जास्ती मोड ना आलेला, जास्ती मोड, एवढे एवढे मोड यायला पाहिजे होते, एवढे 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 एवढे, ते नाही आले. शेवटी अजून उद्यापर्यंत ठेवले ना त्याला जास्ती मोड येईल. पण आता आम्हाला ह्याची भाजी बनवायची आहे ना योगिनी? चल आता हे धुवून घेते आणि कुकरमध्ये शिजवायला ठेवते. ते आता मी कुकरमध्ये. दाखवते तुम्हाला बघा. हे हिरवे चणे ते शिजून घेतले आणि हा वाटप आहे ना भाजलेलाच आहे, मी करून ठेवलेला. तो मी ह्या चमच्याच्या मापाने 2 चमचे घेतले. एक कांदा घेतला आहे बारीक किसून घेतला आहे, एक टॅमॅटो आणि सर्वात पहिला हे मसाले, मालवणी मसाला 1.5 चमचा घेतला आहे, गरम मसाला अर्धा घेतला आहे आणि हळद पण चवीनुसार घेतले, धनिया तेल घेतलं आहे.
माझी चपाती ना 12 चपात्यामधून एक चपाती फुगली तर ठीक, नाही तर चपाती फुगतच नाही माझी. चला.
50 50 घ्या.
हा?
टाक.
मिस्टर इज्जत मध्ये 100 रुपये मागितले.
अजून एक शून्य लाव.
तुम्हाला आहे का करताला?
नाही.
200 रुपये मग नको घे.
मला दे.
100 100.
नाही.
नाही नाही, मी नाही तिला देणार. घे तू, नको तुला नाही ते.
मला दे.
खरंच नाहीये बाबू, बघ पॅकेटात.
काय 500च्या नोटा.
मग दे इज्जत.
आहे आहे.
पहिले 100 दे.
मी नाही देणार.
बाप्पा, मला दादरला शॉपिंग करायला जायचं.
जा मम्मी बरोबर.
100 रुपयात काय येतं?
मग तू जाऊ नको, जाऊ दे.
मी 100 रुपये पण देणार नाही तुला, लक्षात.
बघ, 100 रुपये पण नाही.
चल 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 चल.
अरे योगिनीचा दुसरा पेपर आहे हा, किटकिट करू नका.
किरकिर करत बसू नको, मला लेट होतोय.
आली पाया पड. वा वा.
वा वा काय वा वा, उचलणार कोण? वा वा सांगतोय.
अशी हिला काय आशीर्वाद घेते हा पाय पडताना. सोनूच्या माझ्या
गाडी घेऊ जा.
शाळेत तिला मी तिच्यापुरते दोन चपात्या पटापट भाजून दिले आणि वाजले आता 12:30. मेन गोष्ट 12:45ची शाळा आहे तिची, तर ती गेली. आज तिचा इंग्लिशचा पेपर आहे, दुसरा पेपर आहे आजचा हिचा. तर चला आता हे बाकीच्या चपात्या गोळे करून घेतलेले, ते आता चपात्या करून घेते. भाजी तर झाली आणि रात्रीचा वाटाण्याचा भात आहे, तोच आम्ही आता खाऊन घेणार आहे. तर चला आता चपात्या होऊन दे आणि नंतर भेटते तुम्हाला.